रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण शेती करतोय, तर शेतीत येणाऱ्या ज्या अडचणी आहेत ह्या निसर्गानं साथ जर दिली शेतीला तरच व्यवस्थित आपल्याला शेती करता येते. आज आपल्याला शेती करता करता अशी अडचण आली की उंदरानं पाईपलाईन खाली आणि होते बघा कुठनं खंदायला सुरुवात केली. इकडनं बघा, हे इकडनं आम्ही पाणी इकडं बाहेर पडलंय, पाणी इकडं बाहेर आलं होतं, तर इकडनं जवळपास एक पुरुषभर खंदून हे इकडनं असं पाईपलाईन कुठंपर्यंत हुंदीर गेलाय बघा. आणि मग आता आम्हाला शेवट इथं काय मिळालंय आपल्याला, इथं हे उंदराने असं खालेलं ते आपल्याला मिळालंय.
तिथे वरती वरती आहे.
हे बघा, एवढं असं उंदरानं पाईप खाली होती, हे आता मिळालेली आहे. आणि आता आपल्याला हा इथं आपण एक त्याचं पंक्चर किट जे आहे, रिपेअर किट आहे, हे आपण इथं घालणार आहे. तर अशा पद्धतीनं ह्या मोठ्या अशा अडचणी अलीकडं म्हणजे शेतकऱ्याला खूप मोठ्या अडचणींना तोंड द्यायला लागते. वन्य प्राणी जे येतात त्या वन्य प्राणी, गवा, माकड याच्यापासून थोडं सुरक्षा करायला लागते. त्याच्यासाठी रात्रभर जागरण करायला लागते, रात्रीची राखण द्यायला लागते. आणि हे आणि उंदरापासून आणि होणारा जो उपद्रव आहे, त्रास आहे, याला देखील शेतकऱ्याला समोर जावं लागते. तर अशा पद्धतीनं आपण आता हे रिपेअर करायचं आहे. बघूया ह्याला कसं रिपेअर करायचं.
थांबू.
आधी पहिल्यांदा लुब्रिकेशन म्हणून ऑइल थोडं लावून घ्यायचं. म्हणजे काय होतं आहे, पाईप आतमध्ये ही जे इन्सर्ट रिपेअर किट आहे हे आपल्याला ढकलता येते. त्यानंतर याला पण थोडंसं ऑइल लावून घ्यायचं, कारण का तरच आपल्याला त्याला व्यवस्थित ढकलता येते. आणि याला कापून घेताना हे इकडचं माप आहे, हे जे इथं आतमध्ये जाणार आहे हे माप पहिलं कापून घ्यायचं आणि हे इकडचं पुढचं माप कापून घ्यायचं, तरच आपल्याला हे आतमध्ये ढकलता येणार आहे. ही दोन मेजरमेंट आहे, ती दोन मेजरमेंट इथं जुळवून घ्यायची, हे आणि हे अशा पद्धतीने आपण जुळवून घेऊन हे रिपेअर किट काय करायचं आहे आता ढकलायचं आहे. तर याला पहिल्यांदा आपण काय करू, आतमध्ये ढकलू, बंद करू.
उचलून जरा पाणी.
याला आपल्याला इकडं सरकायचं आहे. तर अशा पद्धतीनं हे आपण आता बसवलेलं आहे आणि ह्याला आपण मातीनं पॅक करून घ्यायचं आहे. तर असा हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगशी कनेक्टेड राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.